कन्या राशी दोन हजार सव्वीस नशीब तुमच्या पायावर लोटांगण घालणार तुमच्यासाठी का ठरणार जीवन बदलणारे वर्ष कसा असणार आहे तुमच्यासाठी मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशीसाठी फक्त एक साधं वर्ष नाही तर एक भाग्याची प्रचंड लाट घेऊन येणारं परिवर्तनाचा द्वार आहे अनेक वर्ष तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत होता ज्या स्वप्नांसाठी रात्रभर जागत होता ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं जिथे तुम्हाला तुमची किंमत सिद्ध करावी लागली त्या सगळ्याचा हिशोब आता ग्रह देणार आहेत दोन हजार सव्वीसमध्ये अशी वेळ येणार आहे जेव्हा तुमच्या आयुष्याचा एकेका भागाचा रंग बदलू लागेल लोक तुमचं नाव आदराने घेताना दिसतील तुमच्या निर्णयाची किंमत वाढेल तुमचं व्यक्तिमत्व वेगळ्या प्रकाशात चमकायला लागेल कन्या राशीच्या लोकांचं आयुष्य संयमावर उभं असतं तुम्ही अनेकदा तुमचं दुःख मनात ठेवून जगाला हसत सामोरं जाता तुमची मेहनत शांत असते पण तिचा परिणाम मोठा असतो दोन हजार सव्वीसची ची ग्रहस्थिती ही शांत मेहनतीला पहिल्यांदाच प्रचंड आवाज देणार आहे जणू विश्व स्वतःहून उठून म्हणणार आहे की आता कन्या राशीला पुढे आणण्याची वेळ आली आहे या वर्षात असे प्रसंग घडणार आहेत की तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल ज्या दारांनी वर्षानुवर्षे तुमच्यासाठी उघडण्यास नकार दिला ते अचानक स्वतःहून उघडतील ज्यांच्याकडून अपेक्षा नव्हती त्या लोकांकडून मदत मिळेल जिथं अपयश आले तिथे अचानक विजय येईल जिथे शांतता हवी होती तिथे स्थैर्य मिळेल जिथे प्रेमाची कमी होती तिथे माया वाढेल दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला स्वतःचे सामर्थ्य आणि नशिबाची खोली दाखवणार आहे हा लेख तुम्ही जर पूर्ण वाचलात तर तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या महिन्यात कोणता बदल होणार कोणती संधी तुमच्याकडे येणार कोणत्या क्षेत्रात अचानक प्रकाश पडणार आणि तुमचं जीवन कोणत्या दिशेने उंच उडणार आहे ही फक्त भविष्यवाणी नाही हा तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या काळाचा नकाशा आहे त्यामुळे हा लेख शेवटपर्यंत नक्की वाचा कारण दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या मोठ्या घटनांची सुरुवात इथूनच तुम्हाला समजणार आहे करिअरमध्ये प्रचंड उंची आणि दीर्घकाळानंतर मिळणारी मान्यता दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीच्या करिअरमध्ये एक असा टर्निंग पॉइंट येतो ज्याची तुम्ही अनेक वर्ष वाट पाहत होतात तुमच्या कामाची पद्धत तुमचा शांत स्वभाव तुमचे व्यवस्थित नियोजन आणि तुमचा कष्टाळू दृष्टिकोन आता प्रमुख पदांवरील लोकांच्या नजरेत येईल ऑफिसमध्ये तुमचं मत विचारलं जाईल तुमचे शब्द महत्वाचे ठरतील आणि तुमची उपस्थितीच लक्ष वेधून घेईल पहिल्या काही महिन्यांमध्ये तुमच्यावर मोठी जबाबदारी येईल पण ते तुम्ही इतक्या पद्धतशीर आणि आत्मविश्वासाने हाताळाल की वरिष्ठही प्रभावित होतील नवीन काम नवीन संधी नवीन पद आणि नवीन उत्पन्न या सर्व गोष्टी दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्याच दिशेने वळत आहेत स्वतःचं व्यवसाय करणाऱ्यांना मोठा ग्राहक मिळणे करिअर बदलू पाहणाऱ्यांना योग्य दिशा मिळणे आणि नवीन क्षेत्रात प्रवेश करणाऱ्यांना यशस्वी होण्याचे संकेत स्पष्ट दिसतात आर्थिक स्थैर्य पैशाचा ओघ आणि वर्षानुवर्षे आडलेले मार्ग अचानक खुले होणे कन्या राशीच्या जीवनात पैसे कमवण्यासाठी तुम्ही खूप मेहनत करता पण अनेकदा अपेक्षेप्रमाणे फळ मिळत नाही दोन हजार सव्वीस या सगळ्या अन्यायाची भरपाई करतो वर्षाची सुरुवात होताच पैसांचा प्रवाह वाढत जाईल तुमच्या कौशल्यावर आधारित नवीन उत्पन्न मिळणे व्यावसायिक कामातून अचानक मोठा फायदा होणे जुना कर्जाचा ताण कमी होणे आणि हफ्त्यांवर चाललेला आर्थिक ओझे हलके होणे या सर्व घटना तुमच्या बाजूने घडतील जमीन जुमला फ्लॅट घर खरेदी वाहन खरेदी अशा मोठ्या खरेदीसुद्धा शक्य होतील सर्वात महत्वाचं म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे आर्थिक नशीब इतके मजबूत होईल की जे पैसे आधी हातातून निसटायचे ते आता तुमच्याकडे स्थिर राहतील बचतीवर तुम्ही दिलेलं प्राधान्य तुमच्या भविष्यासाठी सोन्यासारखं ठरेल नातेसंबंधात स्थिरता मनापासून जोडणारी व्यक्ती आणि भावनिक समाधान कन्या राशी प्रेमात निष्ठेला महत्व देते दोन हजार सव्वीस तुमची हीच इच्छा पूर्ण करतो ज्यांना योग्य व्यक्ती भेटत नव्हती त्यांना एका अशा व्यक्तीची एंट्री दिसेल जी तुमच्या विचारपद्धतीशी तुमच्या जीवनशैलीशी आणि तुमच्या भावनांशी पूर्णपणे जुळेल रिलेशनशिप असणाऱ्यांना एकमेकांमधील तणाव कमी होईल गैरसमज मिटतील संवाद वाढेल एकमेकांची किंमत समजेल काही जोडप्यांना जगण्यासारखं मोठा निर्णय घेण्याची वेळ येईल पूर्वी तुटलेला नातं किंवा दूर गेलेली व्यक्ती पुन्हा संपर्क साधण्याची शक्यता देखील आहे दोन हजार सव्वीस हा प्रेमाला स्थिर पाऱ्या देणारं वर्ष आहे फक्त आनंदासाठी नव्हे तर आयुष्यभराची साथ म्हणून घरगुती आनंद कुटुंबातील शांतता आणि प्रत्येक खोलीत जाणवणारा सकारात्मक स्पंदन कन्या राशीच्या व्यक्तीला घरातील वातावरण खूप महत्वाचं असतं दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होत जाईल ज्या गोष्टींवरून घरात सतत भांडणं व्हायची त्या समस्या आपोआप मिटताना दिसतील कुटुंबातील व्यक्ती तुमच्या शब्दाला महत्त्व देतील तुमचं मत विचारणार तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवणार घरात नवीन वस्तू येतील नवीन बदल होतील अनेकांना घराचा विस्तार नवीन फ्लॅट किंवा घर खरेदी करण्याची संधी मिळेल काही कुटुंबांना नवं वाहन घेतल्याचा आनंद मिळू शकतो घराच्या वातावरणात एक आश्वासक शांतता निर्माण होईल जिथे तुमची उपस्थितीच घराला स्थिरता देईल आरोग्यात सुधारणा आणि जुन्या तक्रारींच्या शेवट आणि नवं चैतन्याचा अनुभव कन्या राशी शारीरिकतेपेक्षा मानसिक थकवा जास्त घेते दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आरोग्यावर ग्रह अत्यंत सकारात्मक परिणाम करतात जुन्या आजार कमी होईल तुमच्या शरीरात अलकेपणा जाणवेल काम करण्याची क्षमता वाढेल ऊर्जा वाढेल अनिद्रा ताण चिंता वारंवार होणारा दमकणं या सर्व समस्यांपासून सुटका मिळेल आहार व्यायाम ध्यान किंवा योगासारखी चांगली सवय दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा एक भाग बनेल शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्यात सुधारणा होणे हेही या वर्षाचे मोठे वैशिष्ट्य आहे नशिबाच्या दिशेने फिरणारी ग्रहस्थिती आणि प्रत्येक प्रयत्नात यशाची चमक कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस महत्त्वाचं ठरण्याचं एक मोठं कारण म्हणजे ग्रहांची अनोखी सकारात्मक मांडणी गुरु तुमच्या प्रयत्नांना बढती देईल शनी तुमच्यात स्थिरता आणेल आणि बुध तुमचा बुद्धिशक्ती आणि निर्णय क्षमता अधिक तीक्ष्ण करेल तुमचे निर्णय योग्य ठरतील जे काम तुम्हाला कमी वेळात पूर्ण करायचं आहे ते तुम्ही अचूक पद्धतीने पूर्ण कराल करिअर आर्थिक नातेसंबंध आरोग्य या तीनही महत्वाच्या क्षेत्रांमध्ये तुम्हाला या वर्षात एक अदृश्य शक्ती सोबत असल्यासारखं वाटेल जिथे अडथळे होते तिथे उलगडणारी मार्ग दिसतील आध्यात्मिक उन्नती अंतर्मनातील शांतता आणि स्वतःची खरी ओळख सापडणे दोन हजार सव्वीस तुम्हाला फक्त भौतिक यशच नाही देत तर तुमच्या अंतर्मनालाही समृद्ध करतो तुमच्या विचारात परिपक्वता येईल तुम्ही स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजू लागाल जुने दुःख जुने गैरसमज जुन्या भावनिक जखमा या सर्वांपासून मुक्ती मिळेल ध्यान योग आध्यात्मिक यात्रा किंवा नव्या शिकवणीबद्दल तुम्हाला आकर्षण वाढेल तुम्हाला स्वतःच्या अस्तित्वाचा तुमच्या जीवनाच्या मार्गाचा आणि तुमच्या शक्तीचा नवीन शोध मिळेल जीवन तुम्हाला आतून अधिक स्थिर शांत आणि बुद्धिमान बनवेल दोन हजार सव्वीस हे कन्या राशीसाठी जीवनाचा संपूर्ण अध्याय बदलण्याचं वर्ष आहे अनेक वर्ष तुम्ही शांतपणे कोणालाही न सांगता मनात अपार वेदना ताण आणि अपेक्षांचे ओझे घेऊन चालत होता कधीकधी असेही वाटलं असेल की कि तुमची किंमत कोणालाच लक्षात येत नाही तुमची मेहनत वाया जाते तुमच्या भावना कोणाला समजत नाहीत पण दोन हजार सव्वीसपासून पासून हे सगळं बदलायला सुरुवात होते ग्रहांची मांडणी अशी होत आहे की तुमच्या डोळ्यातील प्रत्येक स्वप्नाला आकार मिळेल तुमच्या अंतर्मनातील प्रत्येक इच्छा फळाला येईल आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा हळूहळू ढासळत जाईल ही वेळ आहे तुमच्या जिद्दीची शिस्तीची आणि संयमाची कमाल फळं देण्याची तुम्हाला ज्याबाबत वर्षानुवर्ष संघर्ष करावा लागला ज्या गोष्टीसाठी लोकांनी तुम्हाला कमी लेखलं जिथे नशीब सोबत देत नव्हतं त्या सर्व क्षेत्रांमध्ये आता तुम्हाला प्रचंड परिणाम दिसतील करिअरमध्ये उंची आर्थिक स्वावलंबन कुटुंबातील शांतता प्रेमात स्थिरता आरोग्यात सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नती या सर्व गोष्टी दोन हजार सव्वीस तुमच्याकडे एक आणत आहेत दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी दुर्लक्षित कष्टांचे दैवी पारितोषिक आहे ज्या दारांवर तुम्ही वर्षानुवर्षे ठोकवत होतात ते आता स्वतःहून उघडतील ज्या संधी आधी इतरांकडे वळत होत्या त्या आता थेट तुमच्यावर थांबतील ज्या लोकांनी तुम्हाला दुर्लक्ष केला तेच आता तुमच्याकडे आदराने पाहतील ही वेळ आहे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी झेप घेण्याची ही वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची ही वेळ आहे तुमची ओळख जगापुढे चमकदारपणे मांडण्याची दोन हजार सव्वीस तुमच्या पायावर नशीब लोटांगण घालेल पण त्यासाठी तुम्ही केवळ स्वतःवर विश्वास ठेवा मेहनत सुरू ठेवा आणि योग्य संधी येताच ती पकडण्याची तयारी ठेवा तुमच्या भविष्यातील वाढ प्रगती आणि उंचीला आता कोणीही थांबवू शकत नाही आणि लक्षात ठेवा दोन हजार सव्वीस हा फक्त शुभकाळ नाही दोन हजार सव्वीस हा तुमच्या आयुष्यातील सुवर्णकाळाची सुरुवात आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद